नमस्कार, जय शिवराय. आपण आहोत दक्षिण मुंबईतल्या छत्रपती शिवाजी टर्मिनसच्या बाहेर आणि आझाद मैदानाच्या बाहेर हे जल्लोष करणारे मराठा बांधव आहेत, घोषणा देत आहेत.
छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय.
नमस्कार, जय शिवराय. मित्रा, नाव काय तुझं, कुठलं गाव?
माझं नाव रोहन सुरेश क्षीरसागर, धाराशिव तालुक्यामधून वाघोलीहून आलोय मी.
काय आता गुलाल लागलाय माथ्याला, काय भावना आहेत?
भावना अशा शब्दात आम्ही व्यक्तच करू शकत नाही, एवढ्या मोठ्या मनात भावना आहेत.
चार दिवस आंदोलन चाललं, चार दिवसामध्ये त्याच्या अगोदरही मराठा आरक्षणामध्ये खोडा घालणाऱ्यांच्या विरोधात त्यांना तुम्ही काय संदेश द्याल, त्यांच्या त्यांच्याबद्दल काय बोलाल?
आम्ही सगळ्यात जास्त म्हणलं तर मुख्यमंत्र्याशी बोलू शकतो, कारण त्यांनी आम्हाला एवढा त्रास दिलाय ना की बसच. आल्यापासून आम्हाला पहिल्या दिवशीपासून पाणी सगळ्यात पहिलं पाणी बंद केलं, पुन्हा टॉयलेटची सोय केलेली नाही, पुन्हा टॉयलेटची सोय झाली की जिथे बारीक चार्जिंग पॉईंट होते ते सुद्धा काढून टाकले. मग त्याला काय वाटलं की आंदोलन आता संपुष्टात येईल, पण त्याला असं वाटलं वाटलं तरी पण मराठे मागे हटले नाहीत, आम्ही इथंच थांबलो.
मित्रा, तुझं नाव काय,
माझं नाव लखन तुकाराम काकडे, मी धाराशिव वाघोली येथून आलेलो आहे.
काय भावना आहेत सा तुमच्या आता आरक्षण मिळतंय, जी आर येतोय,
आम्हाला आरक्षण भेटतंय ह्याचा आनंद फक्त एवढाच की आमचे दादा सुखरूप राहावे व आम्हाला आरक्षण भेटले यासाठी दादांनी खूप प्रयत्न करून आम्हाला आमचा हेतू साध्य करून दिलेला आहे, त्याबद्दल आम्ही दादाचे आभार मानतो. आणि
सदावर्त्यांनी सदावर्त्यांनी याचिका केली त्याच्याबद्दल काय बोलाल?
आम्ही असल्या भामट्याकडे लक्ष देत नाही. आमचे दादा हे आमचे सर्वस्व आहेत. असे भुंकणारे कुत्रे आम्ही कोणाकडेही लक्ष देत नाही. आमचे दादा जे म्हणतील ते तेच योग्य दिशा आम्ही ठरवणार.
सदावर्त्यांना भुकणारे कुत्रे असं म्हणतायत मराठा मराठा आंदोलक. मित्रा, तुझं नाव काय?
समर्थ बाळासाहेब मगर, मी राहणार वाघोली, तालुका जिल्हा धाराशिव इथून आम्ही चाललेलो आहोत आंदोलनासाठी. आमचा गरिबाचा वाली म्हणून दादा जरांगे पाटील आहेत आणि यांनी आम्हाला शून्यातून वर आणायचं स्वप्न बघितलेलं आहे आणि हे आज आमचं स्वप्न पूर्ण झालं आहे.
आता हे आरक्षण मिळणार आहे त्याच्यामुळे भविष्य घडेल असं वाटतंय?
घडेल, शंभर टक्के घडेल. आमचं नाही घडलं समजा आता आम्ही शाळा शिकतो ना, दहावी नापास आहोत, पण इथून मुलीची पिढी आहे आमची गावाची, ती तर मुली जाईल, अगर ती दुनिया तर मुली जाईल.
मराठ्यांना चिथावणीखोर असे वक्तव्य करणारे पडळकर होते, पडळकरांच्या बाबतीत आपण काय बोलाल?
हा, तुम्हाला माहित आहे का, पडळकर मंगळसूत्र चोर आहे, ह्याची लायकी फार प्रमाणे आहे.
आ हा माहिती आहे, त्याचे फोटो बघितले व्हॉट्सअपला. हो
हा, म्हणून आम्ही आता इतर दुसरं काय बोलू शकत नाही, कारण दादा आम्हाला निरोप आहे की कुत्री बुकतात, बुकू द्यायची, आपलं आपण आपलं बघायचं. कारण का जिथं कमी पडन तिथं दादा खंबीर आहेत, म्हणून आम्ही खंबीरपणे दादाच्या मागे उभं राहणार आणि कायम एकनिष्ठ राहणार. नेता अगर पक्ष आम्हाला हे शिकून देणं घेणं नाही, भाजप असो, काँग्रेस असो, शिवसेना असो, फक्त आमचा एकच नेता, एकच वाली म्हणून दादा जरांगे पाटील.
मनोज दादा एक नंबर.
एक मराठा
लाख मराठा.
लक्ष्मण हाके राहिले, लक्ष्मण हाकेंबद्दल काय बोलाल?
लक्ष्मण हाके हा एक
ते अ, आंदोलनाच्या दरम्यान पण चिथावणीखोर वक्तव्य करत होते मीडियाकडे, मीडिया पण ते दाखवत होती, त्याबद्दल तुम्ही काय बोला? तेव्हा तुम्ही संयम कसा ठेवला?
आम्ही संयम असा ठेवला की दादाचा संदेश होता आपल्याली शांततेत आरक्षण करायचंय आणि हे जे काय आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, हाके, सदावर्ते यांचं एकच होतं की मुंबईत दंगल घडवून आणायची आणि ह्यांनी संचारबंदी लागू करून मुंबईच्या बाहेर हाकलून द्यायचं. पण आम्हाला दादाने असा संदेश दिला की आपण शांततेत राहून आपलं साध्य करायचं, आपल्याला जे साध्य करायचंय ते साध्यच करायचं.
तर हे होते आपले मराठा आंदोलक आझाद मैदानाच्या बाहेर. धन्यवाद मित्रांनो मुलाखत दिल्याबद्दल. जय शिवराय.
जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज के जय. जय भवानी. जय शिवाजी.